गोदाकाठी श्रीरामाच्या दर्शनासाठी भाविकांची होई दाटी भक्तीची भूक भागल्यावर पोटपूजेसाठी पावले वळती सिया डायनिंग हॉलच्या नेतले नाशिककरांसाठी सिया डायनिंग हॉल घेऊन आले आहे अस्सल महाराजा बैठक पद्धतीचं जेवण आमच्या परिपूर्ण चविष्ट जेवणाची खासियत म्हणजे गावरान तुपातील पुरणपोळी आणि सर्व जेवणात गावरानी तुपाचा वापर विशेष म्हणजे ग्राहकांना जेवणात प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घेता येणार आणि सर्व पदार्थ हे अनलिमिटेड मिळणार जेवण खूपच सुंदर होतं त्याच्यात सर्विस आणि एकदम छान मिळाली बाकी जेवणाच्या तो आम्हाला भाज्या खूप आवडल्या मस्त ते सुंदर आयटम तर सगळेच चांगले पण आज वांगी घ्यायला त्याच्यानंतर भेंडीची भाजी प्रामुख्याने जास्त आवडली नाशिक नाशिककरांना एक विनंती करू की आपण एकदा तिथे येऊन अवश्य फेस घ्या आम्ही नेहमी शे शेअर डायनिंग हॉलमध्ये जेवायला येतो इथले जेवणाची क्वालिटी एकदम चांगली असते नाशिक मध्ये सर्वात चांगलं जेवण आम्हाला इथं आवडतं नमस्कार सिया डायनिंग हॉलमध्ये आज आम्ही सगळे परिवार आम्ही तीस लोक परिवार समेंबर एकत्र आलेलो आहे आणि नाशिकमध्ये असा डायनिंग हॉल एवढा स्वच्छ एवढं हायजेनिक पुरी आणि इतकी चांगली सर्व्हिस देणार आहे डायनिंग हॉलमध्ये याचा नंबर आम्ही एक नंबर दिलो आणि यांचा आहार घेऊन मला नाही वाटत दोन्ही वस्तूपासून एका वस्तूमध्ये नाव नाही होण्यासाठी हरक वस्तू खूप चांगली प्रतिम बनवलेली आणि सर्वांनी श्रावण टक्के नाशिक जणांनी त्यांना प्रतिसाद द्यावा एखादा त्यांचा मुलगा नाही आहे संपूर्ण आपले नाशिकची डेव्हलपमेंट आहे आणि त्याच्यात आपण सहभागी व्हावं आणि एकदा जरी सिया डॅनिंगमध्ये यावं पुढच्या वेळेस निर्देश तुम्हाला घेऊन धन्यवाद सिंह का खाना है घर जैसा खाना आवाहन करता मग सिंह आणि बोलकर खाण्या खाण्यापेक्षा मला शाई सियार डायनिंग हॉलच्या संचालिका रंजना बत्तासी यांनी नाशिक शहरातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा देत चवतार आणि रुचकर अनलिमिटेड जेवणासह सोबत स्वीट्स उपलब्ध आहे तेव्हा एकदा आपल्या सीआर डायनिंग हॉल इथे जरूर भेट द्या असे आवाहन केले

पहिला मजला दाळवाला आर्केड पंचवटी कारंजा नाशिक अधिक नऊ शून्य सहा चौतीस ऐंशी पंचावन्न एक्क्याण्णव एकोणसाठ एकवीस आणि सत्याहत्तर पंचावन्न एक्क्याण्णव एकोणसाठ एकतीस या क्रमांकावर संपर्क साधावा नाशिक सिटीन्यूज साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे नाशिक